नाशिकच्या सभेमधून उद्धव ठाकरेंनी थेट भाजपच्या हिंदुत्वावरच बोट ठेवलंय. अकोटमध्ये एमआयएम सोबत झालेल्या युतीवरून भाजपचे कान टोचणाऱ्या उद्धव ठाकरेंनी भाजपच्या झेंड्यावरील हिरवा रंग काढण्याची सूचना केलेली आहे.
भाजपचं हिंदुत्व हे खरं हिंदुत्व आहे का चुनावी हिंदुत्व आहे? राम मंदिर केलं म्हणून तुम्ही डंका पिटलात आणि प्रभू रामचंद्र जिथे तपश्चर्याला बसले होते, म्हणजे फार थोड्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचं वास्तव्य होतं, त्यातली ही एक म्हणून तरी पुण्यभूमी आहे. कुंभमेळा इकडे का होतो, तपोवन त्याला का म्हणतात, पर्णकुटी कुठे होती? ही सगळी झाडं जर का कापली आणि उद्या जर का कोणी विचारलं की प्रभू रामचंद्र कुठे राहिले होते, काय सांगणार? हे नमो भवन आम्ही केलेलं आहे, शासकीय विश्रामधामात प्रभू रामचंद्र राहिले होते म्हणून सांगणार. आम्ही तुम्हाला एक चांगलं आयुष्य देण्यासाठी आलेलो आहोत एकत्र. होय, आम्ही एकत्र आलो, सत्तेसाठी आलो. मग तुम्ही जे काय हे भाजप आणि सगळे आलेत ते काय विटी दांडू खेळायला आलेत? काय खेळायला आलेत? होय, आम्ही सत्तेसाठी एकत्र आलो होतो आणि ती सत्ता आम्हाला तुमच्या विकासासाठी, तुमच्या भविष्यासाठी, भवितव्यासाठी राबवायची आहे.
नाशिकमधल्या सभेतून उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंवर देखील टीकेचे बाण सोडले. शिंदेंचे कट्टर राजकीय वैरी गणेश नाईकांनी केलेल्या FSI घोटाळ्याच्या आरोपाचा धागा पकडून उद्धव ठाकरेंनी गणेश नाईकांना शिंदेंना पाडण्याचं चॅलेंज देऊन टाकलंय. पाहूयात.
भविष्यकालामध्ये ही सगळ्या बस्त्या ह्या राहण्यालायक राहणार नाहीत. बजबजपुरी त्याच्यात निर्माण होईल. devendra fadnavis मी एकदा प्रश्न विचारला होता, तर त्याने म्हटलं की मी मधल्या कालामध्ये म्हणजे मी बनवला गणपती, यांनी बनवला मारुती, म्हणजे 1900 नंतर. आता कोणी बनवला त्याचा शोधाचा प्रश्न आहे तो. पण एक मी सांगतो की ज्या पद्धतीनं हा FSI वाढला आहे, इतका जर बांधकाम झालं तर या शहरामध्ये गाड्या, सायकल नाही, चालत जायला सुद्धा एकमेकाला धक्के द्यायला लागतील.
गणेश नाईक पूर्वाश्रमीचे आपलेच. बघा गंमत कशी आहे. हा मिंदे कोण? पूर्वाश्रमीचा आपलाच, आता गद्दार. गणेश नाईक पहिले आपलेच, त्यांच्या दोघात लागले आता. आणि गणेश नाईक म्हणतायत, त्यांचा सरळ आरोप केलाय, नव्या मुंबईमध्ये FSIचा घोटाळा या मिंद्याने केलाय आणि जर भाजपने परवानगी दिली तर या मिंद्याचा टांगा उलटा करतो. मग गणेश नाईकांना सांगायचं की ते टांग्यात बसता कशाला, टांग्यात टांग तरी घाला, नाही तर टांगा तरी पालटा करा. टांगड्यात तांगडं घालायचं आणि तरी सुद्धा टांग्यात बसायचं. अरे पाडा ना उलटा. म्हणजे हीच लोक सांगतायत की कशी अभद्र युती आहे, समविचारी अभद्र लोकांची समविचारी यांची ही युती झालेली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.